श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या नवीन व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की येत्या नऊ ऑगस्टला म्हणजे शनिवारी आलेले आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा आपल्या हिंदू धर्मातील खूप महत्त्वाचा आणि मोठा सण मानला जातो. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या अतूट प्रेमाचा आणि आपुलकीचा सण आहे. या सणाचे धार्मिक महत्त्व आणि सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. या रक्षाबंधनाच्या दिवशी भगवान विष्णूंनी वामन अवतार घेऊन बळीराजाकडून पृथ्वीचे रक्षण केले आणि बळीने विष्णूंना आपले रक्षण करण्याची प्रार्थना केली. त्यानंतर लक्ष्मी देवीने बळीला राखी बांधली आणि आपले रक्षण करण्याचे वचन घेतले होते आणि म्हणून रक्षाबंधन हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे आणि त्याचबरोबर तो शुभ देखील मानला जातो. या दिवशी रक्षाबंधनासोबतच काही महत्त्वाचे नियम देखील आपल्याला पाळायचे असतात. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी माहेरी जात असते किंवा जिथे कुठे तिचा भाऊ राहतो तर तिथे त्याला राखी बांधण्यासाठी जात असते. परंतु जेव्हा बहीण भावाकडे राखी बांधण्यासाठी जाणार आहे तेव्हा तिने आपल्या आईच्या घरून किंवा आपल्या भावाच्या घरून या तीन वस्तू चुकूनही आणू नका. नव्याण्णव टक्के महिलांना माहीत नाही की यामुळे आपल्याला आपल्या पतीचा नाश होतो, लक्ष्मी साथ सोडून जाते, आपल्या घरामध्ये दरिद्रता येते. तर अशा कोणत्या तीन वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही या रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या आईच्या घरून आणायच्या नाहीयेत. तसेच या दिवशी कोणत्या रंगाची राखी भावाला चुकूनही बांधू नका. त्याचबरोबर दरवर्षी रक्षाबंधनाला भद्रा काळ सुद्धा असतो आणि भद्रा काळ हा अतिशय अशुभ मानला जातो. भद्रा काळामध्ये जे पण कार्य केलं जातं तर त्याचा नाश होतो. म्हणून या दिवशी भद्रा काळामध्ये आपल्याला चुकूनही रक्षाबंधन साजरं करायचं नाही आहे. तर मग भद्रा काळ कोणती वेळ असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या भावावरती, मुलांवरती, कुटुंबावरती अगदी भरभरून कृपा होईल. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी जी काही महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे ती माहिती तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना हा करावा लागणार नाही.
तर पहा, रक्षाबंधनाचा हा सण भाऊ आणि बहिणीमधील अटूट प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधत असते आणि त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करत असते, आरोग्यासाठी प्रार्थना करत असते आणि भाऊ देखील आपल्या बहिणीचे नेहमीच रक्षण करेल असे वचन देतो. दरवर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळ हा असतो आणि काही तास जो आहे तर तो भद्रा काळाचे मानले जातात. शास्त्रांमध्ये भद्रा काळ हा अतिशय अशुभ मानला जातो आणि म्हणून चुकूनही भद्रा काळामध्ये कधीही आपल्या भावाला राखी बांधू नये. यामागे एक कथा सांगितली जाते. असं म्हटलं जातं की लंकेचा राजा रावणाने भद्रा काळात आपल्या बहिणीला राखी बांधायला लावली आणि एका वर्षाच्या आत त्याचा नाश झाला. याशिवाय शनिदेवाची बहीण असलेल्या भाद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला आहे की जो कोणी भद्रा काळात कोणतेही शुभ किंवा मंगल कार्य करेल त्याचे फळ हे नेहमीच अशुभ राहील. म्हणूनच भद्रा काळामध्ये चुकूनही रक्षाबंधन साजरं करू नये असे आपल्या शास्त्रांमध्ये सांगितले आहे. म्हणून ह्या रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्याच्या अगोदर बहीण आणि भावाने दोघांनीही आंघोळ करावी. आंघोळ करणं शक्य नसेल तर स्वच्छ हातपाय धुवावेत आणि शक्य असेल तर दोघांनीही नवीन कपडे घालावेत. परंतु लक्षात ठेवा की शुभ प्रसंगी काळे कपडे घालू नका. कपडे प्रदान केल्यानंतर तुम्ही एकत्र देवांची पूजा करावी. पूजेसाठी तुम्ही पूजा थाळी लावावी. त्यात रोळी, चंदन, अक्षदा, राखी, मिठाई आणि तेलाचा दिवा ठेवावा. तुपाचा दिवा चुकूनही या दिवशी आपल्या भावाच्या औक्षणासाठी वापरू नका, कारण तुपाचा दिवा हा कधीही पुरुषांसाठी ओवाळला जात नाही. सर्वात प्रथम तुम्हाला पूजा थाळी देवाला समर्पित करायची आहे. देवाच्या मनगटावर राखी बांधण्यापूर्वी तुम्हाला एक राखी ही तुमच्या देवघरासमोर अर्पण करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही या दिवशी मारुतीच्या मंदिरामध्ये सुद्धा जाऊन ही राखी मारुतीला अर्पण करू शकता. यानंतर तुमच्या भावाला पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसवा आणि बहिणीचे तोंड हे पश्चिमेकडे असावे. या सर्वप्रथम भावाला टिळक लावा, त्यावर रोली, चंदन आणि अक्षदा लावा. त्यानंतर काही फुले शिंपडा. जर फुले वगैरे नसतील तर मग तांदूळ शिंपडा आणि शेवटी भावाची आरती करा. आता तुमच्या भावाला उजव्या हातावर राखी बांधा आणि त्यानंतर भावाला मिठाई खाऊ घाला. राखी बांधल्यानंतर भावाने आपल्या बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देखील द्यावे. मी नेहमीच तुझे रक्षण करेल, मी तुमची प्रत्येक मागणी पूर्ण करेल, मी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. जर पालक नसतील तर मी स्वतः पालकांची अनुस्तुती पूर्ण करेल, मी वडील बनून प्रत्येक इच्छा पूर्ण करेल, मी तुमची आई बनून तुमचे पालन पोषण करेल, अशी तुम्ही तुमच्या बहिणीला भेटवस्तू द्याय म्हणून भेटवस्तू द्यायची आहे. दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधनाचा सण हा कधी साजरा केला जात आहे तर बघा, नऊ ऑगस्ट ऑगस्टला शनिवार आहे, तर शनिवारी दिवशी रक्षाबंधनाचा सण साजरा केला जात आहे. शनी पौर्णिमा तिथी आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. रक्षाबंधन विधीसाठी शुभ वेळ असणार आहे नऊ ऑगस्टला सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत. यावर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा सावलीत असेल आणि रक्षाबंधनाचा भद्रा सुरू होण्याची वेळ ही सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी आहे. त्यानंतर ती दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत राहील. ही भद्रा पाताळात राहते आणि तथापि अनेक विद्वानांचा असा विश्वास आहे की जर भद्रा पाताळात किंवा स्वर्गात राहत असेल तर ती पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांसाठी अशुभ नाही, ती शुभ मानली जाते. पण अनेक शुभ कार्यात पाताळातील भद्रा ही दुर्लक्षित केली जात नाही. आता जरी या दिवशी भद्रा काळ नसला तरी या दिवशी राहू काळ जो आहे तर तो आवर्जून आपल्याला पाळायचा आहे. राहू काळामध्ये सुद्धा कोणतेही शुभ कार्य केली जात नाही आणि राहू काळात केलेले शुभ कार्य किंवा इतर कुठलेही काम जे आहे तर ते त्यामध्ये यश मिळत नाही. शुभ कार्य जे आहे तर त्यामध्ये सुद्धा अडचणी येतात आणि रक्षाबंधन हा सण देखील अतिशय पवित्र आहे. त्यामुळे या दिवशी जो राहू काळाचा टाईम असणार आहे तर तो नऊ ऑगस्टला शनिवारी सकाळी नऊ वाजल्यापासून ते साडेदहा वाजेपर्यंत हा राहूकाळ असणार आहे आणि या राहू काळामध्ये तुम्हाला चुकूनही रक्षाबंधन साजरं करायचं नाही. या व्यतिरिक्त तुम्ही नऊ ऑगस्टला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही रक्षाबंधन हे साजरे करू शकता. राहू काळामध्ये भावाला राखी बांधल्याने नेहमीच कुटुंबाचा नाश होतो, म्हणून यावेळी कधीही भावाला राखी बांधू नका, कारण संपूर्ण कुटुंब हे गरीब होत असते. घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जात असते आणि घरात दरिद्रता येत असते. म्हणून तुम्हाला हा राहू काळ लक्षात ठेवायचा आहे. रक्षाबंधन हे साजरे करायचे आहे. जर आपण रक्षाबंधन हे शुभ काळामध्ये साजरे केले तर भावावर कधीही दुर्दैव येत नाही आणि अशा बहिणीचा भाऊ जिथे जाईल तिथे त्याची प्रगती होत असते. तो सर्व काही प्रतिष्ठता, पैसा, संपत्ती कमवत असतो. राहू दोष, पितृदोष, नजरदोष, मंगलदोष सर्व काही दूर होत राहतात आणि या रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला काही राखी, काळी राखी ही चुकूनही बांधू नये. त्याचबरोबर लाल राखीसुद्धा या वेळेमध्ये भावाला बांधू नये, कारण ही वर्ष मंगळाचं आहे. त्यामुळे लाल कपडे, लाल राखी यापासनं नेहमी दूर राहावं. म्हणून या कालावधीमध्ये लाल राखी देखील तुम्हाला बांधायची नाही. लाल रंग हा जो आहे तर तो मंगळ ग्रहाचं कारक असल्यामुळे आपल्याला त्याचे जे वाईट दुष्परिणाम आहेत तर ते भोगावे लागत असतात. शास्त्रानुसार, वेद आणि त्याचबरोबर पुराणांनुसार असे मानले जाते की बहीण स्वतः रक्षाबंधन करत नाही आणि भाऊ भाऊ बहिणीच्या घरी येतो.
बहिणीला दोष दिले जातो. म्हणूनच रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणीने भावाच्या घरी जावे अशी परंपरा आहे. मग भाऊ कुठेही असला तरी बहिणीने आवर्जून जावे. जर भाऊ हा तुमच्यासोबत नसेल, परदेशात राहत असेल, काही कारणास्तव तुम्ही भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही भावाच्या नावाने रक्षाबंधनची थाळी ही राखी, मिठाई, अक्षदा, रोली घेऊन गणपतीला भाऊ मानावा आणि गणपतीच्या हातावरती तुम्हाला ही राखी बांधण्याची बांधायची आहे. कपाळावरती चंदनाचा टिळा द्या. त्यानंतर तुमच्या भावाच्या नावाची राखी बाप्पाला अर्पण करावी. यामुळे ही राखी तुमच्या भावाच्या मनगटावर आपोआपच पोहोचत असते. अशी राखी हृदयात बांधलेली, खऱ्या भक्तीने बांधलेली स्वतः देवाच्या बरोबरीची असते. आता या रक्षाबंधनाच्या दिवशी अशा कोणत्या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या महिलांनी चुकूनही आपल्या माहेरावरून आणू नये किंवा आपल्या भावाकडून आणू नये. त्यामध्ये पहिली वस्तू जी आहे तर ती म्हणजे झाडू. तर बघा, झाडूमध्ये माता लक्ष्मी वास करत असते. जेव्हा मुलगी माहेराहून सासरी येते तेव्हा तिला चुकूनही झाडू खरेदी करून देऊ नये किंवा आपल्या आपल्या घरातील देखील झाडू हा आपल्याला आपल्या मुलीला द्यायचा नसतो. मुलगी सासरी पाठवताना झाडू आपण देतो त्यावेळेस तिचा आनंद हिरावून घेतला जातो. त्यामुळे मुलीचा संसार कधीच सुखी राहत नाही, तिचे जीवन दुःखाने भरले जाते. म्हणून चुकूनही तुम्हाला इथे झाडू जो आहे तर तो तुम्हाला मुलीला द्यायचा नाही. आणि स्त्रियांनी सुद्धा लक्षात ठेवा की ही वस्तू तुम्ही चुकूनही आपल्या माहेराहून घेऊन येऊ नका. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे टोकदार वस्तू. मग त्यामध्ये सुरी असेल, चाकू असेल, ब्लेड असेल, कात्री असेल, यासारख्या टोकदार आणि धारदार धारदार ज्या वस्तू आहेत तर त्यासुद्धा महिलांनी आपल्या माहेरातून चुकूनही आणू नका. असं म्हटलं जातं की मुलगी सासरी चालली असताना सुई किंवा धारदार वस्तू तिच्यासोबत देऊ नये. मुलीला निरोप देताना अशा गोष्टी दिल्याने नात्यामध्ये गोडवा येण्याऐवजी कटुता येते. त्यामुळे या दिवशी तुम्हाला या गोष्टी देणं आवर्जून टाळायचं आहे. तसेच जेव्हा भाऊ या दिवशी बहिणीला भेटवस्तू देतो तर त्यामध्ये सुद्धा अशा टोकदार वस्तू ज्या आहेत तर त्या भेटवस्तू म्हणून देऊ नका. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे लोणचे. असं मानलं जातं की मुलीला सासरी पाठवताना कधीही लोणचे जे आहे तर ते देऊ नये. याचा तिच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम हा होत असतो. नातेसंबंध बिघडू शकतात. लोणच्याची चव ही आंबट असल्याने ते भेट देणं योग्य नाही. यामुळे नात्यांमध्ये अडचणी निर्माण होतात आणि नवरा बायकोमध्ये अनेक समस्या उद्भवतात. यामुळे चुकूनही लोणचं जे आहे तर ते आपल्या आईकडून आणू नका. रक्षाबंधनाच्या दिवशी नाहीतर इतर दिवशीसुद्धा तुम्हाला हा नियम जो आहे तर तो पाळायचा आहे.
त्याचबरोबर पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे चाळणी. मुलगी जेव्हा सासरी येते तेव्हा तिला पिठाची चाळणी देखील देऊ नये. असं मानलं जातं की रक्षाबंधनाच्या दिवशी आई आपल्या मुलीला काहीतरी गिफ्ट करत असते तेव्हा त्यात अनेक गोष्टींचा समावेश असतो आणि त्यात एक चाळणी देखील असते. मात्र चाळणी भेट देणं हे योग्य मानलं जात नाही. सासरी चाललेल्या मुलीला पिठाची चाळणी दिल्याने जीवनात अडचणी तयार हो तयार होत असतात. त्याचबरोबर पांढरी साडी किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे, चप्पल यासारख्या वस्तूसुद्धा तुम्हाला भेट म्हणून आपल्या मुलीला द्यायच्या नाही आहेत. स्त्रियांनी सुद्धा या गोष्टी लक्षात ठेवा की आपल्या माहेराहून दिलेल्या ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या सासरी चुकून आणू नका. याचा वाईट परिणाम जो आहे तर तो तुम्हाला भोगावा लागू शकतो. त्याचबरोबर या दिवशी जेव्हा स्त्रिया आपल्या माहेरी जाणार आहेत तर तेव्हा माहेरी गेल्यानंतर गोडाधोडाचा स्वयंपाक हा केला जातो. तर या रक्षाबंधनाच्या दिवशी लसूण आणि कांदा न घालता अन्न शिजवावे, कारण यावेळी देवी शक्ती हे खूप पृथ्वीतलावरती जास्त प्रमाणात भ्रमण करत असतात आणि भक्तांना आपल्या जो दैवी शक्ती आहे त्याचा आशीर्वाद हे देव देत असतात. त्याचबरोबर याचा परिणाम हा आपल्या अन्नावरती होत असतो. आपण ज्यावेळेस सात्विक असतो, सात्विकपणे ज्यावेळेस आपण एखादा आपल्या भावाला राखी बांधली तर त्यावेळेस ते जे आपले काही संकट आहे तर ते देखील दूर होत असतात. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला ह्या सर्व नियमांचं पालन जे आहे तर ते करायचं आहे. या नियमांच्या अंतर्गत जर तुम्ही रक्षाबंधन साजरं केलं तर त्याचे खूप चांगले परिणाम हे तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही हे नियम पाळण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.